नमस्कार मित्रांनो, आजवर अनेक मराठी मालिका चित्रपटांमधून प्रेक्षकांच्या भेटीला आलेली प्रसिद्ध मराठी अभिनेत्री प्रार्थना बेहेरे हिने नुकताच तिच्या चाहत्यांसोबत एक मोठी आनंदाची बातमी शेअर केली आहे. प्रार्थना तिचा नवरा अभिषेक जावकर सोबत पहिल्यांदाच एकत्र काम करणार आहे. प्रार्थना व तिचा नवरा अभिषेक जावकर यांचा एक नवा प्रोजेक्ट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. या प्रोजेक्टमध्ये प्रार्थना अभिनय करणार असून तिचा नवरा अभिषेक हा दिग्दर्शन करणार आहे. प्रार्थना बेहरेचा नवरा अभिषेक जावकर हा निर्माता आणि दिग्दर्शक आहे. त्यांचं स्वतःचं रेड बल्ब स्टुडिओ आहे. आता या प्रोडक्शन हाऊस अंतर्गत अभिषेक आगामी सिनेमाचे दिग्दर्शन करणार आहे. याआधी अभिषेकने काही मराठी चित्रपटांचे दिग्दर्शन केले आहे. मात्र आता पहिल्यांदाच त्याच्या सिनेमात प्रार्थना बेहेरे अभिनय करणार आहे. प्रार्थना नवऱ्यासोबत काम करण्यासाठी खूपच उत्सुक आहे. तिने मुहूर्ताचे फोटो शेअर करत कॅप्शनमध्ये लिहिलं आहे, नवीन भूमिकेत एकत्र पाऊल ठेवत आहोत. नवऱ्यासोबत ड्रीम कोलॅबोरेशन. तुमचं प्रेम आणि प्रार्थना सोबत असू द्या. प्रार्थनाच्या या पोस्टवर इंडस्ट्रीतील अनेक कलाकारांनी आणि तिच्या चाहत्यांनी कमेंट करत त्यांना या नव्या प्रोजेक्टसाठी शुभेच्छा दिल्या आहेत.